ज्याच्याकडे भरपूर शक्ती शिल्लक आहे आणि तो पुढे जात राहतो त्याला धाडशी म्हणत नाहीत. ज्याच्याकडची शक्ती संपत आली आहे पण तरीसुद्धा तो पुढे जाण्याची हिंमत दाखवतो त्याला धाडशी म्हणतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांमधली शक्ती, सहनशक्ती संपत आलेली असेल, कारण कित्येक वर्ष आपण या तयारीच्या फेजमध्ये आहोत, पण तरीसुद्धा पुढे जात राहणार आहात तुम्ही, कारण तुम्ही धाडशी आहात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच धाडस दाखवणार आहोत आणि उरलेला जो काही आपल्याकडे ट्वेंटी फाय डेजचा कालावधी आहे या उरलेल्या दिवसांमध्ये आपण कशा पद्धतीने आपल्या एक्झामसाठीचा Revision Plan करू शकतो याच्याबद्दल बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर जसं मी तुम्हाला म्हटले होते की ग्रुप सी साठीचा Revision Plan जो आहे तो मी घेऊन येईन तुमच्यासाठी आणि आज आपण त्याच्याबद्दलच बोलणार आहोत. हा Revision Plan जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जे पास होतात ते रिव्हिजन करतात हे सगळ्यांना माहिती असतं. जे एक्झाम देतात त्या सगळ्यांनी पण रिव्हिजन केलेली असते. थोडक्यात काय, रिव्हिजन सगळेच करतात पण पास तेच होतात जे योग्य मेथडने रिव्हिजन करतात. सो सगळ्यात पहिल्यांदा तर डोक्यातून हा विचार काढून टाका की रिव्हिजन करणं म्हणजे मला परत सगळं काही वाचून काढायचं आहे. दुसरा मुद्दा, ट्वेंटी फाय डेजमध्ये तुम्हाला रिव्हिजन पॉसिबल आहे का? म्हणजे जर फक्त ट्वेंटी फाय डेज तुमच्याकडे असतील तर या दिवसांमध्ये तुम्ही सेवन सब्जेक्टची रिव्हिजन करू शकता का? पहा, जेवढा अभ्यास तुम्ही वर्षभरामध्ये केलेला नसतो ना तेवढा अभ्यास तुमचा हॉल तिकीट आल्यानंतर होतो. तुम्ही अनुभव घेतला असेल हा की शेवटचे दोन तीन महिने तुम्ही खूप स्ट्रगल करत असता अभ्यासासाठी, फुल कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करायचा प्रयत्न करत असता, पण तितकं असं कॉन्सन्ट्रेशन होत नाही. पण ज्यावेळेला हॉल तिकीट येतं ना त्याच्यानंतर मात्र आपण असे पुस्तकांवरती तुटून पडतो की आत्तापर्यंत कधीच केला नाही इतका अभ्यास आपला त्या सात दिवसांमध्ये होतो. सो ट्वेंटी फाय डेजमध्ये सेवन सब्जेक्ट्सची रिव्हिजन ही डेफिनेटली पॉसिबल आहे. ठीक आहे. आणि ज्या मेथडनी मी तुम्हाला जायला सांगेन त्या मेथडनी जर तुम्ही गेलात तर एकच काय, तुमच्या दोन रिव्हिजन पण होतील. तुम्ही फास्ट सगळ्या गोष्टी रिवाईज करा. त्यापूर्वी जर तुम्हाला रिव्हिजन म्हणजे काय, री रिडिंग आणि रिव्हिजनमधला डिफरन्स काय, सायंटिफिक रिव्हिजनचे जे काही टेक्निक्स आहेत ते जर तुम्हाला माहिती नसतील तर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे रिव्हिजनचे सायंटिफिक टेक्निक्स म्हणून, तो व्हिडिओ पाहून घ्या, कारण त्या व्हिडिओची तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल या रिव्हिजन सेशनसाठी. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की रिव्हिजन स्टार्ट कुठून करायचे. तुमच्याकडे आहेत सात सब्जेक्ट हे तुम्हाला माहिती आहे. या सात सब्जेक्टला polity, geography, history, Economics, science आणि मॅथ्स, रिझनिंग आणि करंट अफेअर्स. सगळ्यात पहिली गोष्ट रिव्हिजनला सुरुवात करण्यापूर्वी जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे या प्रत्येक सब्जेक्टचे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, जे टॉपिक तुम्हाला रिवाईज करायचे आहेत, त्या टॉपिकची लिस्ट तुम्ही तयार करणार आहात. ठीक आहे, सगळ्यात पहिली गोष्ट कुठली कराल, टॉपिकची लिस्ट तयार कराल. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की एक्झॅक्टली मला उरलेल्या ट्वेंटी फाय डेजमध्ये काय करायचं आहे. कारण जर तुम्हाला हेच माहिती नसेल की तुम्हाला करायचं काय आहे तर तुमचा वेळ फक्त शोधण्यातच जाईल की मी नक्की काय करू. सो सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे हे एक्झॅक्टली तुम्हाला माहिती असायला पाहिजे आणि त्याच्यासाठीची लिस्ट तुमच्याकडे रेडी असायला पाहिजे. आता ज्या वेळेला ही लिस्ट तुम्ही प्रिपेअर करताय त्याच्यानंतर म्हणजे लिस्ट तयार करतानाच एका गोष्टीची काळजी घ्यायची की या टॉपिक्सना तुम्ही दोन गटांमध्ये विभागाल. जसं की काही टॉपिक हे हार्ड असतात, थोडासा जास्त तुमच्याकडून त्यांना टाईम रिक्वायर्ड असतो, आणि काही टॉपिक हे इझी असतात जे तुम्ही इझिली रिवाईज करू शकता किंवा यापूर्वी तुम्ही ते अभ्यासलेले असतात, ते तुमच्या ऑलमोस्ट लक्षात असतात, पण एक आपल्या मनाचं समाधान म्हणून आपण फायनल टच म्हणून त्या टॉपिकची परत एकदा रिव्हिजन करत असतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर पॉलिटीसारखा सब्जेक्ट घेतला, मूलभूत कर्तव्य छोटासा टॉपिक आहे, महाधिवक्ता हा जो टॉपिक आहे, महान्यायवादी छोटेसे टॉपिक आहेत, एका एका पेजचे ऑलमोस्ट ते झालेले असतात, पण तरीसुद्धा त्याच्यावरती आयोग प्रश्न विचारतो म्हणून आपण ते परत एकदा रिवाईज करणं गरजेचं असतं. पण त्या तुलनेत जर आपण पाहिलं तर घटना दुरुस्तीसारखा टॉपिक आहे, आणीबाणीसारखा टॉपिक आहे, संसद असेल, विधिमंडळ विधान परिषदेची निर्मिती वगैरे असेल, तर हे टॉपिक थोडंसं लक्ष देऊन करणं गरजेचं असतं. मग अशा वेळेला काय होतं की तिथे आपल्याला समजत नाही की किती वेळ द्यायला पाहिजे. सो तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेला टॉपिकची लिस्ट बनवाल त्यावेळेला तुम्ही हार्ड आणि इझी या डिफिकल्ट आणि इझी या दोन गटांमध्ये टॉपिकला विभागाल. आता करायचं काय, तुमच्याकडे आहे ट्वेंटी फाय डेज, आपण काय करणार आहोत twenty days and then five days असं दिवसांना आपण विभागणार आहोत. ठीक आहे, आता हे जे वीस दिवस आहेत तुम्हाला या पाच सब्जेक्टसाठी हे वीस दिवस द्यायच्यात, म्हणजे ऑलमोस्ट एका सब्जेक्टला तुम्हाला चार दिवसांचा कालावधी मिळतो. मग आता तुम्ही पॉलिटीसाठी चार, जॉग्राफीसाठी चार, हिस्ट्रीसाठी चार, इकॉनॉमिक्ससाठी चार, सायन्ससाठी चार दिवस द्याल, तुमचे वीस दिवस कंप्लीट झाले. पण इथे एक काळजी घ्यायची, समजा पॉलिटी तुमचा स्ट्रॉंग आहे, पॉलिटी चार दिवसांऐवजी तुमचा तीन दिवसांमध्ये होतोय, जॉग्राफी तुमचा स्ट्रॉंग आहे, जॉग्राफी चार दिवसांऐवजी तीन दिवसांमध्ये होतोय, तर तो उरलेला जो एक एक दिवस आहे तसं तर तुम्ही हे एटीन डेजमध्येच करायला पाहिजे. ठीक आहे, तुमच्याकडे दोन दिवस शिल्लक उरतात, ते दोन दिवस तुम्ही इकॉनॉमिक्स किंवा सायन्ससाठी देऊ शकता. मी तुम्हाला डे वाईज टॉपिक देत नाही आहे, रिझन हे आहे की तुमच्यासाठी जो इझी सब्जेक्ट असेल तो तुम्ही आधी घ्याल, जो तुम्हाला हार्ड वाटणारा, डिफिकल्ट वाटणारा सब्जेक्ट असेल तो तुम्ही नंतर घ्याल. ती एक फ्लेक्झिबिलिटी राहावी म्हणून फक्त मी तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही डिवाइड करायला पाहिजे हे सांगते. मग आता तुम्ही काय कराल, सुरुवातीला पॉलिटी घेतलं, ऑब्व्हियसली दिवसभर मी जर पॉलिटी करत असेल तर मला बोरच होईल. सो पॉलिटी पण करेन मी, प्लस त्याच्यासोबत मी करंट अफेअर्स करेन. ज्यावेळेला मी पॉलिटीचं स्टडी करत आहे, करंट अफेअर्स करताना मी काय करेन, महत्त्वाच्या नियुक्त्या कोणत्या आहेत, राजकीय घडामोडी काय आहेत, आपल्या घटनेशी रिलेटेड काही घडामोडी झालेल्या आहेत का, त्या गोष्टींचा अभ्यास तिथे मी करेन. म्हणजे करंट अफेअर्स त्याच्याशी रिलेटेडच करेन. जॉग्राफी करत आहे, जॉग्राफी करताना काय करेन मग, करंट अफेअर्स करताना भौगोलिक ज्या घडामोडी आहेत त्यांचा तिथेच मी स्टडी करेन. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला जायचं. अर्थशास्त्राची रिव्हिजन करताय तर त्याच्यासोबत तुम्ही आर्थिक घडामोडी ज्या आहेत त्या पण रिवाईज कराल. फायदा काय होईल, जे क्वेश्चन्स तुम्हाला सब्जेक्टमध्ये तर येतात पण त्यांना करंट अफेअर्सचा टच असतो, ते सब्जेक्ट तुमचे होऊन जातील आणि करंट अफेअर्स पण तुमचं सोबतच होऊन जाईल. सो करंट अफेअर्सची पण रिव्हिजन तुमची प्रॉपरली होऊन जाईल. आता ज्यावेळेला तुम्ही हे सगळं करताय, मार्क्सचं वेटेज लक्षात घ्या, तुम्हाला कुठल्या सब्जेक्टला किती मार्क्स मिळतात हे लक्षात घ्या. आता हे तुम्हाला कसं कळणार, जर तुम्ही आधी टेस्ट पेपर सोडवले असतील, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर केले असतील तर ऑब्व्हियसली तुम्हाला अंदाज असेल की हां जॉग्राफी माझा स्ट्रॉंग आहे, मला चांगले मार्क्स येतात, इकॉनॉमिक्समध्ये थोडा कमी स्कोर येतो, मला तिथे काम करण्याचं गर गरज आहे. सो इथे तुम्ही हे जे काही एक दोन तीन दिवसांचा फरक पडेल ते दिवस तुम्ही तिथे मॅनेज कराल. आता मी जी तुम्हाला मेथड सांगणार आहे त्या मेथडनी तुम्ही गेलात तर इथे जे मी चार दिवस सांगितलेत तुमचं दोन दिवसांमध्ये रिव्हिजन कंप्लीट होईल. दिवसभरामध्ये तुमचा जो काही टाईम असतो आपण तो टाईम कसा घालवतो पहा. एक तर आपलं जे काही डेली रुटीन असतं म्हणजे दररोजची जी कामं असतात ती आपल्याला करणं गरजेचं असतं. फॉर एक्झाम्पल, सकाळी उठल्यानंतर आंघोळ करणं असेल, नाश्ता करणं असेल, दुपारचं जेवण असेल, चहा घेणं असेल, रात्रीचं जेवण असेल, कोणी वर्कआउट करत असेल, तर या सगळ्या गोष्टी म्हणजे जी काही तुमची दिवसाची कामं आहेत, ठीक आहे, या दिवसाच्या कामांसाठी जो काही तुम्ही वेळ देताय तो वेळ, आणि दुसरा वेळ असतो जो तुम्ही फक्त आणि फक्त स्टडीसाठी राखून ठेवलेला असतो. म्हणजे त्या वेळेमध्ये तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यास करत असता, तुमच्या डेस्कवरती बसून, लायब्ररीमध्ये जाऊन जिथे तुम्ही अभ्यास करताय तिथे तो वेळ तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यासासाठी दिलेला असतो. आता हे जे काही आपण टॉपिकची लिस्ट केलेली आहे हार्ड आणि इझीवाले, तुम्हाला काय करायचं, समजा तुम्ही पॉलिटीचे टॉपिक काढलेत, तुम्ही याच्यामध्ये काही टॉपिक टाकले, I am so sorry, तुम्ही हार्डमध्ये काही टॉपिक टाकलेले आहेत, इझीमध्ये समजा तुमचे एक दोन तीन चार असे चार टॉपिक आलेले आहेत. आता करायचं आहे काय, मूलभूत कर्तव्य हा टॉपिक टॉपिक मी इझी टॉपिकमध्ये टाकले कारण मूलभूत कर्तव्याची ट्रिक माझ्याकडे आहे.
जे हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये होते, जे सेवन्टी डेज चॅलेंजमध्ये होते, ज्यांनी ऑलरेडी WARRIOR OFFICERचे लेक्चर्स केलेत किंवा जे यूट्यूब चॅनलला फॉलो करतात, मी कितीतरी टॉपिकच्या tricks तुमच्यासोबत शेअर केल्यात. ठीक आहे. सो त्या tricks तुम्हाला माहिती आहेत, ते टॉपिक तुम्हाला इझी जातात. करायचं आहे काय, ज्या वेळेला माझं डेली रुटीन सुरू आहे, जी दिवसाची कामं सुरू आहेत माझी, फॉर एक्झाम्पल मी सकाळी आंघोळीला जात आहे, मी आंघोळीला जाण्यापूर्वी मी टॉपिक डिसाईड करेन. समजा मूलभूत कर्तव्य हा टॉपिक आहे, मूलभूत कर्तव्य घटनेमध्ये कुठून आली, त्याच्याशी रिलेटेड असणारी समिती, त्याच्याशी रिलेटेड असणारी घटना दुरुस्ती, दहा मूलभूत कर्तव्य कुठली, अकरावं कुठलं, कुठल्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आलं, कुठल्या समितीने परत त्या मूलभूत कर्तव्यांना म्हणजे आपण जे म्हणतो की सपोर्ट पण केला होता, या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये, म्हणजे एक पाच सहा पॉईंट्स मूलभूत कर्तव्य या टॉपिकशी रिलेटेड माझ्या डोक्यामध्ये आहेत. माझं काम काय आहे, आंघोळ करताना मी ते जे पॉईंट्स आहेत ते सगळे रिवाईज करत आहे, डोक्यातल्या डोक्यात आठवत आहे. समजा मला नाही आठवला एखादा पॉईंट, एखादा पॉईंट नाही आठवला, उदाहरणार्थ सरदार स्वर्णसिंह समितीने किती मूलभूत कर्तव्यांची शिफारस केलेली हे मला नाही आठवत आहे, जस्ट तेवढंच डोक्यामध्ये ठेवायचं की हे मला नाही आठवलं, बाकी माझं सगळं आठवलं, मी सिक्वेन्सनी सगळी अकराच्या अकरा मूलभूत कर्तव्य केली आहेत. आता हे कोणाला आठवेल, ज्यांनी यापूर्वी अभ्यास केलाय, ज्यांनी लेक्चर्स प्रॉपरली केलेले आहेत, ज्यांनी tricks प्रॉपरली केलेल्या आहेत, त्या लोकांना हे इझिली आठवेल. ठीक आहे. म्हणजे तुम्ही या स्टडीच्या टाईममध्ये बसल्यानंतर जे काही टॉपिक आहेत आणि जो काही तुमचा पंधरा वीस मिनिटांचा वेळ फक्त मूलभूत कर्तव्य करण्यासाठी जाणार आहे, तो टाईम तुमचा सेव्ह झाला, तो तुम्ही इथे टाकला. क्लिअर? समजा मार्गदर्शक तत्व हा टॉपिक आहे, आहे तर मोठा, पण त्याच्या tricks पण मी दिल्यात. जॉग्राफीचा विषय, जॉग्राफीसारखा विषय घेतला, महाराष्ट्रातील खनिज संपत्ती हा टॉपिक आहे. खनिज संपत्ती कुठली खनिज आहेत, महाराष्ट्राच्या कुठल्या भागामध्ये आढळतात, कुठलं खनिज कुठल्या जिल्ह्यांमध्ये आढळतं, कुठले तालुके आहेत प्रमुख जिथे ते आढळतं, त्याचा उपयोग काय आहे, हे सगळं लेक्चरमध्ये दिलेलं आहे. हे ज्यांनी ऑलरेडी केलेलं आहे त्यांना ते इझिली रि रिकॉल होईल. मग काय करायचं, ज्यावेळेला माझं जेवण सुरू आहे त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये तेच चालू आहे की हां मला आता जेवण करेपर्यंत महाराष्ट्रातील खनिज संपत्ती मला रिवाईज करायचं आहे. कोकणातील नद्या, उत्तर कोकण, मध्य कोकण, दक्षिण कोकण, कोकणातल्या नद्या, त्यांच्या उपनद्या असतील, त्यांचा सिक्वेन्स असेल, याच्या tricks दिलेल्या आहेत. सो माझं काम काय आहे, मी चहा घेते, चहा घेताना मला या कोकणातल्या नद्या ज्या आहेत त्या रिवाईज करायच्यात. म्हणजे तुम्ही जी काही लिस्ट बनवलेली आहे, समजा तुम्ही एकूण वीस टॉपिकची लिस्ट बनवलेली असेल, वीस पैकी किमान सात ते आठ टॉपिक असे असतील जे इझी कॅटेगरीमध्ये जातात. जॉग्राफीमध्ये प्रशासकीय विभाग आहेत, जिल्हा निर्मितीचा क्रम आहे, महाराष्ट्रातील वनसंपत्ती आहे, महाराष्ट्रातील अभयारण्य सॉरी राष्ट्रीय उद्यानं आहेत, महत्त्वाची अभयारण्य आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्ही ट्रिकनी शिकलेल्या आहात. मग मला का गरज आहे की त्याच्यासाठी मी परत एकदा माझं पुस्तक उघडून तासभर तोच टॉपिक करत बसेन? हे सगळे टॉपिक जे दिवस तुम्ही ठरवून दिलेले आहेत त्या दिवसांमध्ये तुम्ही डेलीची जी काही कामं आहेत तुमची, तुम्ही प्रवास करत असाल, तुम्ही इतर काही काम करत असाल, पहा, तुम्ही गृहिणी असाल, तुम्हाला माहिती आहे की मला स्वयंपाक करायचा आहे, ज्यावेळेला मी चपाती लाटत आहे माझं डोकं काय काम करते, काही नाही, ते रोजचं काम आहे ना. सो तुम्ही बाकीच्या गोष्टी म्हणजे जसं तुम्ही गप्पा मारत मारत पण चपाती करू शकता, गप्पा मारत मारत पण भांडी घासू शकता, गप्पा मारत मारत कपडे धुवू शकता. तुमचं काम चुकतं का ते करताना? नाही. मग तुम्ही रिवाईज करत करत पण तर ते काम करू शकता ना. असं थोडीच आहे की तुम्ही जर डोक्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे, महत्त्वाच्या नद्या आहेत, त्यांच्या उपनद्या आहेत, त्याच्या ट्रिक्स तुम्ही रिवाईज करताय तर तुमची चपाती चपाती नाही बनणार, भाकरी बनेल, असं तर होणार नाही आहे. सो जे पण तुमचं दररोजचं काम आहे त्या वेळेमध्ये हे जे काही इझीवाले टॉपिक आहेत ते तुम्हाला रिवाईज करून घ्यायचे आहेत. आता जे हार्डवाले टॉपिक आहेत, ज्याला ॲक्च्युली म्हणजे ज्याच्यामध्ये कंटेंट दिलेला आहे खूप सगळा, ज्याच्यामध्ये डाटा आहे, वेगवेगळी आकडेवारी आहे, काही फॅक्ट आहेत जे आपले परत परत विसरले जातात, ते टॉपिक या वेळेमध्ये घ्यायचे ज्यावेळेला तुम्ही अभ्यासासाठी ॲक्च्युली बसणार आहात. ठीक आहे. सो याचा फायदा काय होईल की कमीत कमी वेळेमध्ये तुमची जास्तीत जास्त रिव्हिजन होईल. कारण जो वेळ या सात आठ टॉपिकसाठी तुम्ही दिवसातले जे काही तुमचा स्टडीसाठीचा जो टाईम आहे, या टाईममधला जो काही वेळ म्हणजे जो काही टाईम तुम्ही या सगळ्या टॉपिकसाठी देणार होतात, इथे जे तुम्हाला वीस टॉपिक करायचे आहेत त्या टॉपिकची संख्या तुमची झटक्याने कमी झाली आणि बारा तेरावरती आली. म्हणजे वीस टॉपिकच्या ऐवजी मला बारा तेरा टॉपिक करणं हे ऑब्व्हियसली इझीच वाटेल आणि त्याचं बर्डन नाही येणार. म्हणून स्टडी टाईममध्ये ते कराल आणि सुरुवातीलाच लिस्ट बनवताना हार्ड आणि इझी बनवाल. आता तुम्ही म्हणाल की मॅम हार्ड आणि इझी टॉपिकची लिस्ट द्या, द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जरुरी नाही ना की जो टॉपिक मला हार्ड वाटतो तो तुम्हाला हार्ड वाटत असेल, जो टॉपिक मला इझी वाटतो तो तुम्हाला इझी वाटत असेल. सो ही लिस्ट प्रत्येकाची आपल्या आपल्या अंडरस्टँडिंगनुसार, आपल्या आपल्या अभ्यासानुसार ठरेल की तुम्हाला कुठला टॉपिक इझी जातो, कुठला टॉपिक हार्ड जातो, त्याच्यानुसार तुमची लिस्ट असेल आणि त्याच्यानुसार हा टाईम जो आहे तो तुम्ही मॅनेज कराल. स्पेसिफिकली जे जॉब करतात, ज्या गृहिणी आहेत, ज्यांच्यावरती बाकीची जबाबदारी आहे, सगळं सांभाळून अभ्यास करायचा आहे, त्यांना याचा खूप जास्त फायदा होईल. अशा पद्धतीने जर तुम्ही रिवाईज केलं, तुमचे पॉलिटीचे चार दिवस पण तुम्हाला नाही लागणार, दोन किंवा तीन दिवसांमध्ये तुमचं होऊन जाईल. आणि मग जो स्टडी टाईम आहे त्या त्या वेळेमध्ये तुम्ही करंट अफेअर्सशी रिलेटेड जो काही डाटा आहे तो तिथेच रिवाईज करून घ्याल. अशा पद्धतीने तुम्ही या पाचही सब्जेक्टची रिव्हिजन कराल. सायन्ससाठी जे चॅलेंजमध्ये होते ऑलमोस्ट सगळे जे चॅप्टर आहेत ट्रिक वाईज शिकवलेले आहेत, सो त्या ट्रिक्स रिवाईज करा. याच्यासाठी सुरुवातीपासून म्हणजे जे चॅलेंजमध्ये आहेत जे नाही आहेत त्या सगळ्यांना मी एक गोष्ट सांगितलेली की तुमच्यासाठी तुम्ही जेव्हा पण अभ्यासाला सुरुवात करताय तुमच्याकडे ट्रिक्ससाठीची महत्त्वाचा डाटा असणारी काही महत्त्वाच्या नोट्स, लक्षात न राहणारे टॉपिक आहेत, अशा गोष्टी करण्यासाठीची एक सेपरेट नोटबुक असली पाहिजे ज्याच्यात तुम्ही ते मेन्शन कराल. म्हणजे ती नोटबुक तुम्हाला एक्झामच्या आधी खूप जास्त हेल्पफुल ठरते. ती नोटबुक तुम्हाला आता या ट्वेंटी फाय डेजमध्ये सुद्धा आणि एक्झामच्या एक दोन दिवस आधीसुद्धा खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे. ठीक आहे. सो ती नोटबुक तुमच्याकडे कायम असेल आणि तुम्ही रिवाईज कराल आणि तुमचे पॉईंट्स जे आहेत ते तुम्ही ऑलरेडी लिहून ठेवाल. म्हणजे जर समजा तुम्ही उद्या सकाळी उठून पॉलिटीची रिव्हिजन स्टार्ट करणार असाल तर रात्री तुमच्याकडे लिस्ट रेडी असायला पाहिजे की मला काय काय रिवाईज करायचं आहे. एक टॉपिक झाला की लगेच तिथे टिक मार्क करून द्या, म्हणजे तुमचं बर्डन कमी कमी होत जाईल आणि ऑब्वियसली एक चार पाच टॉपिक कंप्लीट झाले की कॉन्फिडन्स पण यायला लागतो की अरे मी इतके टॉपिक केलेत, बाकीचं तर इझिली होऊन जाईल. ठीक आहे. सो हा झाला पहिला मुद्दा. आता याच्यामध्येही जर समजा तुम्हाला वाटत असेल की मी एका दिवशी एका सब्जेक्टचीच रिव्हिजन करणं गरजेचं आहे, मी एक एक सब्जेक्ट कंप्लीट करून घेतो, that is fine. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही एका दिवसात मी एकच सब्जेक्ट करून बोर होईल, मी सांगितले की याच्यासोबत तुम्ही करंट अफेअर्स घ्या. पण जर समजा तरीही तुम्हाला वाटत असेल की नाही हे बोरिंग आहे कारण एकाच सब्जेक्टशी रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही पॉलिटीसोबत हिस्ट्री घेऊ शकता, पॉलिटी आणि हिस्ट्री एकत्र करा, जॉग्राफीसोबत इकॉनॉमिक्स घ्या आणि सायन्स सेपरेटली करा. ठीक आहे. सो पहिल्या ट्वेंटी डेजमध्ये तुम्ही हे कराल, याच्यासोबत करंट अफेअर्स कराल. करंट अफेअर्सला अगेन मी सांगते की तितकंच इनपुट द्या जितकं आउटपुट मिळण्याची तुम्हाला अपेक्षा आहे. बरेच विद्यार्थी करंट अफेअर्स इतकं जास्त करतायत पण रिझल्टमध्ये मात्र करंट अफेअर्सला म्हणजे त्यांच्या मार्क्समध्ये करंट अफेअर्सचे मार्क्स जास्त येत नाही आहेत. सो या गोष्टीची काळजी घ्या. आता उरतो प्रश्न मॅथ्स रिझनिंगचा. मॅथ्स रिझनिंगसाठी कंपल्सरी डेली तुमचा जो काही स्टडीचा पिरियड आहे त्याच्यामधला मिनिमम अर्धा तास, मॅक्झिमम एक ते दीड तास तुम्हाला ठेवायचाच आहे. रिझन हे आहे की मॅथ्स रिझनिंग खूप जास्त मार्क्स मिळवून देऊ शकतो तुम्हाला, पण त्याच्यासाठी प्रॅक्टिस मस्ट आहे. मी असे विद्यार्थी पाहिलेत जे गणित पाठ करतात. सो गणित पाठ करून किंवा फक्त गणिताचे व्हिडिओ बघून तुम्ही क्वालिफाय होणार नाही आहात. तुम्ही कितीही व्हिडिओज पाहिले, तुम्ही कितीही इझीवाल्या ट्रिक्स पाहिल्या, अगदी बोटांवरती कॅल्क्युलेशन कसे होतात, मनातल्या मनात कॅल्क्युलेशन करून कसं आन्सर निघतं, हे कितीही हजारो व्हिडिओजमधून जरी पाहिलं, जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्ष ते सोडवत नाही तोपर्यंत तुम्हाला एक्झामला फायदा होणार नाही. लिहून घ्या ही गोष्ट, कारण व्हिडिओ पाहिलात, तिथल्या तिथे तोंडी आकडेवारी केली, ते तेवढा पुरतंच लक्षात राहील. ज्यावेळेला एक्झाम हॉलमध्ये बसल्यानंतर प्रश्न येईल त्यावेळेला तो प्रश्न सोडवताना नाकी नऊ येतील. ज्यावेळेला व्हिडिओ पाहताय एका टाईपचा म्हणजे एक कुठला तरी टॉपिक आहे, त्याच टाईपचे सगळी उदाहरणं आहेत. सो तुम्ही पहिला उदाहरण पाहिलं, दुसरं उदाहरण पाहिलं की तिसऱ्या चौथ्या पाचव्या उदाहरणाला ॲटोमॅटिकली तुम्हाला माहिती असतं की इथे नक्की काय करायचं आहे. पण जेव्हा एक्झाम हॉलमध्ये असतात, जे तुम्हाला मॅथ्स रिझनिंगचे क्वेश्चन्स येणार आहेत ते सगळे एकाच टॉपिकवरती येणार नाहीत.
सो तुमची जी ट्रिक पहिल्या गणिताला लागू पडेल ती दुसऱ्या गणिताला लागू पडणार नाही आहे. तिथे तुम्हाला आठवावं लागणार आहे, डोकं चालवावं लागणार आहे. आणि जो काही तुमचा शंभर प्रश्नांचा पेपर आहे ज्याच्यासाठी तुमच्याकडे फक्त साठ मिनिटांचा वेळ आहे, तिथे जर तुम्ही बाकीचे प्रश्न पटपट सोडवले तर तुम्हाला मॅथ्स रिझनिंगला जास्त वेळ मिळतो. आणि हे मी आधी पण तुम्हाला सांगितले की मेन्सचा पेपर देताना मला हा खूप चांगला अनुभव आहे की ट्वेंटी फाय मिनिट्सच्या आत बाकी जो काही जी एसचा पेपर आहे तो माझा सोडून होतो. ऑलमोस्ट अर्धा तास जो आहे तो मॅथ्स रिझनिंगसाठी उरतो. ॲक्युरसी जास्त बरोबर म्हणजे ॲक्युरसी पण जास्त असते. दोन हजार बावीसचा मेन्सचा जो पेपर दिला, मी आन्सर शीट पण चॅलेंजमधल्या मुलांसोबत शेअर केली होती. पंधरापैकी चौदा प्रश्न मी सोडवले होते, चौदाच्या चौदा बरोबर आले होते मॅथ्स रिझनिंगचे, जेव्हा की माझ्याकडे आजही मॅथ्स रिझनिंगचं एकही पुस्तक नाही आहे. पण तुम्ही जर पी वाय क्यू प्रॉपरली केले असतील, तुम्ही यापूर्वी आलेली उदाहरणं मग ते प्रीची असू देत मेन्सची असू देत, म्हणजे मी आधी पण तुम्हाला सांगितले group B mains, group C mains, त्याच्यानंतर ग्रुप बी प्री आणि ग्रुप सी प्री, हे जे पेपर्स आहेत त्याच्यामध्ये जे मॅथ्स रिझनिंगचे क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते प्रॉपरली पहा, रिवाईज करा, म्हणजे ते सोडवा परत परत. सो त्या प्रकारचीच उदाहरणं येतात, फक्त आकडेवारी किंवा नावं चेंज केलेली असतात. मग तुम्हाला जर ऑलरेडी इकडे एक वयाचा रेशो देऊन सांगितलेलं आहे उदाहरण, त्याच पद्धतीचं दुसरं उदाहरण आलं, तुम्ही प्रॅक्टिस केली असेल तर ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. सो प्रॅक्टिस मस्ट आहे मॅथ्स रिझनिंगसाठी, हलक्यात घेऊ नका. रिझल्टमध्ये येणारे बरेच विद्यार्थी मॅथ्स रिझनिंगमुळेच पुढे येतात. सो तुम्हाला हेही कळलं पाहिजे कुठला सब्जेक्ट आहे ज्याच्यामुळे मी कट ऑफमध्ये बसेन. करंट अफेअर्सच्या मागे खूप जण पळतात, करंट अफेअर्समुळे पण रिझल्टमध्ये मुलं येतात, पण करंट अफेअर्स रिस्की फॅक्टर आहे, म्हणजे तिथे लक आहे. बाकी जसं तुम्ही पॉलिटीचं सांगू शकता की मी एम लक्ष्मीकांत वाचले किंवा मी कोळंबे सरांचं बुक वाचलंय आणि मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे की पॉलिटीचे दहा किंवा पंधरा प्रश्न आले, एखादा दुसरा प्रश्न सोडला तर बाकी सगळे प्रश्न त्याच पुस्तकातून येणार आहेत. करंट अफेअर्सची तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही की तुम्ही जे पुस्तक वाचले त्याच्यातूनच पंधरा किंवा चौदा किंवा तेरा किंवा दहा प्रश्न येतील. सो जिथे तुम्हाला माहिती आहे की हंड्रेड पर्सेंट इथे शक्यता आहे की इथे मी मार्क्स मिळवू शकेन, ते प्रॉपरली रिवाईज करा. आता मी म्हटलं दोन रिव्हिजन पण होऊ शकतात तुमच्या, कशा होतील? जसं मी म्हटलं की इथे तुम्ही पॉलिटीसाठी चार दिवस दिलेत, तुम्ही या मेथडनी जर गेलात तर कदाचित तुमचा चार दिवसांसाठीचा जो वेळ आहे दोन दिवसांमध्येच तुमची रिव्हिजन कंप्लीट होईल. सो उरलेले जे दोन दिवस आहेत ते तुम्ही दुसऱ्या रिव्हिजनसाठी वापरू शकता. दुसरा एक मुद्दा आहे, बऱ्याच मुलांचा हाही प्रॉब्लेम होतो की मी सुरुवातीला पॉलिटी रिवाईज करायला घेतलंय, मी पॉलिटी रिवाईज केलं, जॉग्राफी केलं, हिस्ट्री केलं, इकॉनॉमिक्स केलं, सायन्स केलं, आता जोपर्यंत मी सायन्सला रिव्हिजनला पोहोचले, पॉलिटी विसरलं, लक्षातूनच गेले सगळं, असं वाटतं की मला पॉलिटीचं काहीच नाही आठवत आहे. मग ऐन वेळेला काय करायचं? नेहमी लक्षात ठेवा, मी हे जे तुम्हाला ट्वेंटी डेज सांगितले त्याच्यानंतर तुमच्याकडे फाईव्ह डेज दिलेले आहेत उरलेले. या फाईव्ह डेजमध्ये जे टॉपिक असे आहेत ज्याला रिव्हिजन ॲक्च्युली गरजेची आहे तेच टॉपिक रिवाईज करायचे. ट्रिक्स ज्या पण आहेत तुमच्याकडे त्या रिवाईज करायच्या. म्हणजे लास्ट फाईव्ह डेजमध्ये जे व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, आता हे कुठून मिळणार? तुम्ही पी वाय क्यू केलेला आहे, तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेले आहे, हजारो ठिकाणावरून तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक मिळालेले आहेत, आउटपुट देणारे टॉपिक माहिती आहेत तुम्हाला, तेच टॉपिक या शेवटच्या दिवसांमध्ये रिवाईज करायचे. तुमची जी ट्रिकची नोटबुक आहे ती एकदा फायनली रिवाईज करायची. इकॉनॉमिक्सशी रिलेटेड असणारी जी काही आकडेवारी आहे, जो काही डाटा आहे तुमच्याकडे, तो तुम्हाला या दिवसांमध्ये रिवाईज करायचा आहे. जॉग्राफीसाठीचे जे मॅप्स आहेत ज्याचा स्टडी तुम्ही यापूर्वी केलेला आहे ते तुम्हाला इथे रिवाईज करायचे आहेत. ज्या काही डायग्राम तुम्ही काढलेले असतील, पाय चार्ट असतील, वेगवेगळी माहिती लक्षात ठेवण्यासाठी ते सगळं तुम्हाला इथे या शेवटच्या पाच दिवसांमध्ये रिवाईज करायचं आहे. समजा पॉलिटीच्या बाबतीत, म्हणजे आता मी सगळ्याच सब्जेक्ट सगळ्या सब्जेक्टसाठीच हे लागू पडतं, ठीक आहे, असं नाही की फक्त पॉलिटीसाठी लागू पडतं. इकॉनॉमिक्सचं उदाहरण घेऊयात. इकॉनॉमिक्समध्ये पंचवार्षिक योजना मी प्रॉपरली रिवाईज केल्यात. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी तर माझ्या तोंडपाठ आहेत. ऑब्व्हियसली ज्यांनी ट्रिक्स केल्यात, ज्यांनी लेक्चर केले त्यांच्या पाठ आहेत. सो पहिली पंचवार्षिक योजना जर माझी तोंडपाठ आहे, मला ऑलरेडी माहिती आहे कालावधी काय आहे, योजनेचं नाव काय आहे, त्यावेळचा जे काही काय म्हणतो आपण त्याला उद्देश होता, उद्दिष्ट होतं, जी काही आर्थिक वाढ त्यावेळेला अपेक्षित होती, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. कुठल्या कुठले कुठले प्रकल्प आले, सगळा घटनाक्रम माहिती आहे. जर मला ते पाठ आहे, मी परत एकदा ते लास्ट फाईव्ह डेजमध्ये, लास्ट सेवन डेजमध्ये रिवाईज करायची काय गरज आहे? मला माहिती आहे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते, पहिली सभा कधी झाली, त्यावेळचे अध्यक्ष कोण होते, कायमस्वरूपी अध्यक्ष कधी निवडले गेले, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत ना ऑलरेडी. मी परत म्हणजे खूप मुलं हेच करतात की जे तुमचं तोंडपाठ झालेलं आहे त्याच गोष्टी एक्झामच्या आधी परत एकदा रिवाईज करतात, जेव्हा की त्याची गरज नसते. म्हणजे तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारलं मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तुम्ही उत्तर देऊ शकता ना. तुम्हाला ज्या घटकांची तुमची ऑलरेडी तयारी झालेली आहे, जे घटक तुमचे ऑलरेडी तोंडपाठ आहेत, ऑब्व्हियसली त्याच्यावरती जास्त प्रश्न येतात, पण तरीसुद्धा जर ते माझं जर ते माझं तोंडपाठ आहे तर ते मी परत का रिवाईज करायला पाहिजे? तुम्ही तो कंटेंट रिवाईज कराल जो तुमचा म्हणजे तुमच्या लक्षात राहत नाहीये, विसरला गेलाय, हार्ड आहे, थोडासा डिफिकल्ट वाटतोय, पण मार्क्स मिळवून देणारा घटक आहे. सेम हिस्ट्रीच्या बाबतीत पण लागू पडेल. अठराशे सत्तावन्नचा उठाव इतक्या वेळा आयोगाने विचारलाय की परत परत तेच क्वेश्चन करून माझा अठराशे सत्तावन्नचा उठाव तोंडपाठ झालाय.
पण तरीसुद्धा म्हणजे ज्या गोष्टी पाठ आहेत की कुठल्या ठिकाणी कुणी उठावाचं नेतृत्व केलं, कुठला अधिकारी होता, हे सगळं पाठ आहे, तरी पण मला तेच परत पाहायचं आहे. हां, नवीन एखादी गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये झालेले जे काही उठाव आहेत अठराशे सत्तावन्नच्या कालावधीमध्ये, ते कदाचित आपल्या विस्मरणात जातात, ते रिवाईज करा, नो प्रॉब्लेम. पण झाशीच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं, साताऱ्याला कोण होतं हे माहिती आहे, मग ते तेच करण्यामध्ये म्हणजे जे पाठ आहे ते करण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. सो या पद्धतीने जर Revision कराल तर डेफिनेटली तुमचा एकच काय दोन Revision होतील, प्रॉपरली होतील. आता मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा येतो की मॅम तुम्ही डेज सांगितले, सब्जेक्ट सांगितले, पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बोलला होतात की क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा कंपल्सरी. मग हे क्वेश्चन पेपर आणि हे सगळं याचं नियोजन कसं बसवायचं? तर जसं मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की बरेचसे विद्यार्थी क्वेश्चन पेपर सोडवणं आणि त्याचं ॲनालिसिस करणं आणि अभ्यास करणं या गोष्टींना वेगळं करतात. त्या गोष्टी वेगळ्या नाही आहेत. जेव्हा तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवताय तुम्ही अभ्यासच करत असता, जेव्हा तुम्ही त्या क्वेश्चन पेपरचा ॲनालिसिस करताय तेव्हाही तुम्ही अभ्यासच करत असता, आणि जेव्हा तुम्ही त्या ॲनालिसिसची Revision करत असता तेव्हा सुद्धा तुम्ही अभ्यासच करत असतात. ही गोष्ट तुमच्या डोक्यात आली पाहिजे. मग जर तुम्ही दहा दिवसांमध्ये दहा क्वेश्चन पेपर सोडवत असाल, ॲनालिसिस करताना ज्या दिवशी तुम्ही पॉलिटीचे Revision करताय, पॉलिटीचे जे क्वेश्चन आहेत ते प्रॉपरली ॲनालाइज करा, डिटेलमध्ये करा, त्याचे Revision करा. इतकं इझी आहे ते, पण तुम्ही त्याला अवघड बनवून ठेवताय. अकरा ते बारा हा वेळ कंपल्सरी उरलेल्या ट्वेंटी फाय डेजमध्ये तो वेळ तुम्ही तुमच्या स्टडीसाठीचं म्हणजे क्वेश्चन पेपर सोडवण्यासाठीचं वापरा. कारण जर तुम्हाला सवय लागली अकरा ते बारा क्वेश्चन पेपर सोडवण्याची तर डेफिनेटली एक्झाम दिवशी तुम्हाला त्याची त्याचा फायदा होईल. पण जर तुम्हाला अकरा ते बारा झोपेचं टायमिंग असेल, भुकेचं टायमिंग असेल, अर्थात ज्या दिवशी पेपर आहे त्या दिवशी या सगळ्या गोष्टी म्हणजे झोप, भूक हे सगळं पळून जातं, पण तुमच्या ब्रेनला जी काही आदत असते ना ती तुम्हाला त्या दिवशी अडथळा ठरू शकते. जर तुम्हाला पेपर सोडवण्याची सवय असेल तर अकरा ते बारा या वेळेमध्ये तुम्ही कुठल्याच कारणाने डिस्टर्ब होणार नाही, डिस्ट्रॅक्ट होणार नाही, म्हणून ती सवय तुमच्यासोबत असायला पाहिजे. ठीक आहे. सो ट्वेंटी फाय डेजमध्ये ॲक्च्युली कशा पद्धतीने प्लॅन करायचा आणि कसा इम्प्लिमेंट करायचा या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात. तरीही जर एखादा पॉईंट माझ्याकडून राहून गेला असेल तर तो मी कमेंटमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करेन. टेलिग्राम चॅनलची लिंक कमेंट सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जर काही सूचना असतील तर तिथेही तुम्हाला दिल्या जातील. ठीक आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. हा प्लॅन जो मी तुमच्यासोबत शेअर केला तो डेफिनेटली तुमच्यासाठी हेल्पफुल असेल.
जर तुम्हाला हा प्लॅन, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याच्यामध्ये एखादा पॉईंट ॲड करणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटलं तर तो सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि पुढच्या ट्वेंटी फाय डेजमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की एक स्पेसिफिक अडचण आहे मॅम, की हे नाही समजत आहे कसं करू, किंवा एखादा टॉपिक आहे की नाही कळत आहे की हा टॉपिक कसा करू, तर डेफिनेटली कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येईन. दुसरा मुद्दा, शिक्षक भरतीच्या बाबतीत खूप सगळे स्टुडंट रिक्वेस्ट करत आहेत, बट हां शिक्षक भरतीच्या बाबतीत सुद्धा मी व्हिडिओ शंभर टक्के घेऊन येईन. ठीक आहे. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.